नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवी मुंबईतील गोठिवली रबाले परिसरात शिवसेना पक्षातील महिलांची विविध पदावर नियुक्ती. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कार्यप्रणाली व नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचे नेतृत्व पाहून असंख्य महिलांनी नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख गणेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका नंदा काटे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला व काही महिलांची विविध पदासाठी नियुक्ती करण्यात आली. खासदार व आमदार निवडणुकीच्या वेळी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मतदारांना मतदानासाठी पुढे आणले अशा महिलांचा गुणगौरव करून त्यांची विविध पदासाठी नियुक्ती करण्यात आली असल्याचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख गणेश म्हात्रे यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
जय महाराष्ट्र. अ, आज रबाले गोठिवली येथील असंख्य महिला ज्यांनी झालेल्या दोन्ही इलेक्शनमध्ये, खासदारकी आमदारकीमध्ये जे माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी जी मेहनत घेतली, त्या महिलांनी किंवा माझ्या भगिनी आहेत त्या सगळ्या, त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ त्यांना आज मी देत आहे. अ, मी जेव्हा पक्षप्रवेश केला तेव्हा काही पदं वाटप झाली होती, त्याच्यातले दोन पदं आम्ही आज कमी केलेली आहेत. जे निष्क्रिय कार्यकर्ते आहेत, म्हणजे काम करत नाहीत किंवा त्याचा पक्षाला काही फायदा होत नाही, अशा दोन पदाधिकाऱ्यांना कमी करून त्यांच्या जागेवर आज आम्ही नवीन नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याच्यात एक उपविभाग प्रमुख अ, आमच्या सुनीता पवार होत्या, त्यांना कमी करून अ, मंदा मोहिते यांना उपविभाग प्रमुख केलेले आहेत आणि सुप्रिया गुजर यांना शाखा प्रमुख केलेले आहेत. तर सुप्रिया गुजर यांना आम्ही अ, कल्पना कोटकर यांच्या जागेवरती नियुक्ती केलेली आहे आणि उपशाखा प्रमुख म्हणून आम्ही रिद्धी पाटील यांची नियुक्ती केलेली आहे. तरी ह्या सगळ्या महिला आणि माझ्या महि- भगिनी माझा आणि चौगुले साहेबांवरती विश्वास ठेवून यांनी आज माझ्याबरोबर काम करायला तयारी दाखवलेली आहे, पक्षाचं पद घेतलेलं आहे. तरी सुद्धा ह्याच्या पुढे एकदम एकनिष्ठेने ते सगळं शिवसेनेचं काम करतील आणि पक्षाचं काम हे आपल्या स्वतःचे स्वतःचं काम समजून काम करतील अशी मी यांच्याकडून आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी माजी नगरसेविका नंदा काटे यांनी प्रबोधन दिशांच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय चौगुले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अ, ऐरोली नवी मुंबई येथील अ, महिला पदाधिकाऱ्यांनी आज अ, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्याला बघून प्रेरित होऊन आपल्या शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे आणि आज त्यांना आपण पदं जाहीर केलेली आहे. खूप उत्साहाने मेहनतीने महिला- महिलांनी खूप अ, काम करतात आणि नवी मुंबई येथील जिल्हा प्रमुख माननीय श्री विजय चौगुले दादा यांच्यासोबत नेहमीच त्यांनी पक्षाचं काम तेवढ्या जोमाने केलेलं आहे. तर त्या महिलांचा आज कष्ट बघून व जिल्हा प्रमुख अ, गणेशदादा म्हात्रे यांनी त्या महिलांना आज पदं जाहीर केलेली आहेत. तर सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देते आणि इथून पुढे तुम्ही पक्षाचं काम तेवढ्या जोमाने आणि प्रामाणिकपणे कराल अशी शुभेच्छा देते.